पण जो व्यक्ती माझा क्लायंट नाही त्यांनी माझी तक्रार करायची, तिसऱ्याच व्यक्तींचा अपमान झाला म्हणून त्यांनी तिथे कांगावा करायचा की राज्यपालांचा मी अपमान केला कारण त्याला फालतू माणूस म्हटलं.
हं. हं.
आता मी अनेक साहित्यिक लोकांशी बोललो की फालतू शब्द आला कुठून, फालतू शब्द एवढा चुकीचा आहे का, शिवी आहे का ती?
हं.
त्यांनी सांगितलं नाही, फालतू शब्द आपण सर्रास वापरतो मराठी बोली भाषेमध्ये सुद्धा, हिंदीमध्ये सुद्धा आणि इन इतर काही भाषांमध्ये सुद्धा, मला वाटते बंगाली भाषेत सुद्धा वापरतात.
हं. हो.
तर त्यांनी मला सांगितलं की फालतू शब्दाची व्युत्पत्ती जी आहे ती शिवी म्हणून नाही, ती असंवैधानिक शब्द म्हणून त्याची कुठे नोंद नाही आणि त्यामुळे फालतू शब्द ज्या संदर्भात मी वापरला तो संदर्भ लक्षात घेतला तरी त्याच्यामध्ये असं काही आपण त्या पदाची अवहेलना केली नाही.
हं. हं.
आता दुसरा एक मुद्दा तुम्ही लक्षात घ्या, सातत्याने काही लोक सत्य सांगत आहेत, मी एकटा सांगतो असं नाही. प्रत्येक जण जो संविधानिक पदावर बसलेला आहे त्याला त्या संविधानिक पदाची गरिमा किंवा प्रतिष्ठा राखण्याची जबाबदारी त्या व्यक्तीवर आहे.
बरोबर.
मग तो व्यक्ती जर भगतसिंग कोश्यारी तेव्हा होते, मी हे वक्तव्य केलं तेव्हा ते नव्हते, मग त्या पदावर ते निघून गेले होते.
हं. हं.
भगतसिंग कोश्यारींनी महात्मा फुले आणि स आपली सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल अत्यंत काय उच्छृंखल स्वरूपाचं विधान केलं.
हं.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांनी तसंच विधान केलं. ते अनेकदा वाईट विधानं त्यांनी केले. मग ते संविधानिक पदावर बसले आहेत म्हणून त्यांना काही म्हणायचं नाही, त्यांनी काही पण म्हटलं चालेल, असं कसं चालणार आहे?
हं.
आणि मग मी जर एक अत्यंत योग्य शब्द, सौम्य शब्द त्यांच्यासाठी वापरला असेल किंवा फालतू माणूस होता तर त्याचा राग तिसऱ्याच माणसाला येईल. मी त्यांना तेव्हाही सांगितलं, भगतसिंग कोश्यारींनी माझ्यावर बदनामीची केस आत्ताही दाखल करावी.